श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं Swami Mauli चॅनलवर स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. श्री स्वामी समर्थ. तर आजचा अनुभव, साक्षात स्वामी महाराजांनी पुढे मार्ग दाखवला ताईंला, असा अनुभव ताई संगती घडलेला आहे. ताईंचा अनुभव खूप छान आहे. तर तुमच्याकडे देखील स्वामी महाराजांचे अनुभव असतील तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. आपण आपल्या चॅनलवर तुमचा अनुभव सांगूया आणि खूप सारे अनुभव आपल्या चॅनलवर आलेले आहे, नक्की जाऊन बघा तुम्ही आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहून पाठवा. तर ताई पुण्यामध्ये राहायला आले, नवीन नवीन लग्न झालेलं, चांगलं चाललेलं दोघांचं संसार. ताईंचे मिस्टरचे छोटे भाऊ होते आणि आईबाबा गावाला असायचे, शेती वगैरे करायचे. दादा पुण्यामध्ये ठीक एवढा काही जास्त पगार नव्हता. लग्न झाल्यानंतर त्यांचा खर्च वाढायला लागला. आता एक दिवशी दादा बोलले ताईला की आपला जो खर्च आहे तो दिवसादिवस वाढायला लागला आहे, कटोकटीचे पैसे राहतात, गावालासुद्धा पाठवायचा असतो, इथे रॅशन पाणी हे ते पैसे राहत नाही आहे आणि कसं काय करायचं, तर आपण काहीतरी नवीन व्यवसाय सुरू करूया असं त्यांनी मनात आणलं. आणि त्यानंतर तो व्यवसाय चालू करायचा, कोणता व्यवसाय चालू करायचा, तर त्यांनी भाजीपाल्याचा व्यवसाय टाकला. थोड्या दिवस चांगला चालला, पण त्याच्यामध्ये त्यांचं म्हणजे यश मिळत नव्हतं. तेव्हाच एक जे ताई होते ते भाजी खरेदी करायला आलेले त्यांच्या लारीवर. तेव्हा त्या ताईंनी त्यांना सांगितलं की तुम्ही लई कष्ट करतात पण तुम्हाला यश मिळत नाही. तेव्हा ते ताई बोलले, हो असं चाललं आहे. तर बोलले तुम्ही काय काळजी करू नका, मी तुम्हाला जे स्वामी महाराजांची सेवा देईल ते करा. तर त्या ताई स्वामी महाराजांची सेवा करायला लागले, मठात जायला लागले. रोजचं तारक मंत्राचं जे पाणी होतं ते बनवायचे, शिंपडायचे. अशा प्रकारे त्यांचा हळूहळू जे भाजीचा व्यवसाय होता चांगला चालायला लागला आणि चांगल्या प्रकारे त्यांचा भाजीचा धंदासुद्धा चालायला लागला. त्यानंतर ताई ला एक गुड न्यूज मिळाली का ती गरोदर आहे आणि ही गुड न्यूज त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी होती. तेव्हा ताईला थोडी चिंता व्हायला लागली की आता मी गरोदर आहे, आणि त्यानंतरसुद्धा बाळ आल्यानंतरसुद्धा खर्च वाढणार, तर आपल्याला अजून ह्याच्यापेक्षाही जास्त धंदा चांगला खोलायला पाहिजे. तर त्यांनी एक दुसरा गाळा बघितला, तिथे त्यांनी भाजीपाला प्लस चाय नाश्ता वगैरे चालू ठेवला. ते सुद्धा ताई तारक मंत्राचं जे सकाळी लवकर उठून पाणी बनवायचे, ते नवऱ्याला पाजायचे, प्लस घरात शिंपडायचे, जे व्यवसायाचा गाळा होता तिथेसुद्धा जाऊन शिंपडायचे आणि तिथेसुद्धा महाराजांची एक फ्रेम ठेवलेली आणि ते रोज तिथे पूजा वगैरे करायची. तर तो गाळासुद्धा त्यांचा जो नाश्त्याचा धंदा होता तोसुद्धा भारी चालायला लागला. त्यानंतर 8वा महिना ताईला लागला आणि ताईंनी थोड्या दिवसासाठी गाळा बंद ठेवला. डिलेवरी झाली, मग ताई त्यांच्या सासूलाच घेऊन पुण्याला आले आणि पुण्याला आल्यानंतर पुन्हा त्यांनी गाळा सुरुवात केला आणि खूप चांगला रिस्पॉन्स होता गाळ्याला. आणि त्यांनी संगतीच एक मुलगा सुद्धा ठेवलेला हाताखाली कामाला. तर हे सगळं चांगलं चाललेलं, पण ताईचे जे मिस्टर होते त्यांचे प्रमोशन होत नव्हतं. तर ताईंनी 21 दिवसाचं तारक मंत्राचं सेवा घेतली आणि 21 दिवस तारक मंत्र बोलायला चालू केलेली जी सेवा होती ते. आणि त्यांना 18व्या दिवसातच एक गुड न्यूज कळाली की त्यांच्या मिस्टरांचं प्रमोशन झालेलं आहे आणि चांगला पगार वगैरे वाढलेला आहे. तर हे सगळं ऐकून ताई खूप खुश झाल्या आणि स्वामी महाराजांची आभार व्यक्त केला. आणि त्यानंतर जे दादा होते ते बोलत होते की हे होणारच होतं, उद्या व्हायचं ते आज झालं, त्यात काही नवीन आहे. महाराजांना एक विनंती कर की आमचं व्यवसाय चांगला चालला आहे, नोकरी चांगली चालली आहे, पण आम्हाला पुण्यामध्ये घर नाही आहे. आमचं घराचं काम फक्त 3-4 महिन्यामध्ये झालं ना तर मी हे करेन की स्वामी महाराज आहे असं मला वाटेल. तर त्यानंतरसुद्धा ताईने सेवा चालू केली. महाराजांना जेवढे नित्यसेवा करायची होती तेवढे महाराजांची सेवा करायची आणि त्यांचं ते घराचं काम जे होतं ते 2च महिन्यामध्ये त्यांना घरसुद्धा चांगलं मिळालं आणि चांगली डील झाली. तर हे सगळं बघून ते दादा जे होते ते सुद्धा स्वामी महाराजांचे सेवा करण्यास चालू केले आणि स्वामी महाराजांचे आभार व्यक्त केला. म्हणजे मनाने कोणतीही तुम्ही पूजा करतात, देवाला मानतात, मनाने मागा. आपण जे काही मनोभावाने पूजा करतो नक्की देवापर्यंत ती आपली जी सेवा आहे ती पोचते आणि महाराज देव सगळे आपल्या सेवा स्वीकारतात आणि आपल्याला त्या रूपे फळसुद्धा देतात. तुम्ही महाराजांचं फक्त नामस्मरण करशाल ना, तरी महाराज तुम्हाला तुमच्या पाठीमागे उभे राहतील आणि कोणतेही शुभ कार्य करशाल तेव्हा तुम्हाला यश मिळणारच मिळणार. पण त्यासाठी महाराजांची सेवा करायला पाहिजे आणि जेवढे आपले कर्म चांगलं ठेवू ना, तेवढं आपल्याला पुढेही चांगलं फळ मिळतं. महाराज कोणतीही गोष्ट जे अशक्य असतात ते शक्य करून दाखवतात. तर अजून खूप सारे अनुभव आहे, तुम्हाला डेली आपल्या चॅनलवर अनुभव बघायला मिळणार आहे. त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कुठेही स्किप न करता एंडपर्यंत बघा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहून पाठवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त पुढे शेअर करत राहा आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सांगते. तोपर्यंत बाय बाय, thank you. Jai Hind, Jai Bharat, Bharat माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ.